सध्या जवळा जिल्हा परिषद निवडणूक लागलेली आहे आणि सांगोला विधानसभे निवडणुकीच्या वेळी आम्ही ग्राउंड रिपोर्ट घेतला होता. त्यावेळच्या तुमच्या बाईट अजूनसुद्धा सोशल मीडियावर फिरतायत. तर आम्हाला या जव जवळा जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात काही प्रश्न विचारायचे आहेत. सध्या ही जी निवडणूक लागलेली आहे या ठिकाणी तत्व, निष्ठा या गोष्टी आहेत का?
नमस्कार, माझे नाव कल्याण संभाजीराव साळुंखे, राहणार जवळा. तर येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस, तर जवळा गटामधून कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील यांची छबी असणारं एक अष्टपैलू नेतृत्व मैदानात उतरलेलं आहे. ते जवळा जिल्हा परिषद गटामध्ये एकूण मतदाराची संख्या एकोणचाळीस हजार सातशे दहा आहे आणि जवळा असल, वाकी असल, वाणी चिंचाळे असल, आलेगाव असल, मेडशिंगी असल, बुर्लेवाडी असल, सावं, बामणी, देवळं, मेथवडं, राजापूर, इत वाडेगाव इथंपर्यंत हा गट विभागला गेला आहे. पूर्वी ह्या गटाची रचना गिरडी, हंगिरके, डिकसळ ते सोनन डोंगरगाव ह्या भागामध्ये होती आणि गेल्या दहा वर्षापासून हा गट जवळ्याचा पूर्व भाग आणि उत्तरेकडं पसरलेला आहे. आणि ह्याच गटामध्ये गेल्या दहा वर्षापाठीमागं निवडणूक झाली आणि ती निवडणूक झाली असता त्यामध्ये वाकीचे आपल्या ताई स्वातीताई कांबळे ह्या जिल्हा परिषदच्या सदस्य म्हणून निवडून आल्या त्या ठिकाणी. त्याच्या पाठीमागं जयमालाताई गायकवाड होत्या, सोलापूर जिल्ह्याच्या त्या माजी अध्यक्षा होत्या. त्यानंतर पंचायत समितीच्या सदस्या सरिता कृष्णदेव साळुंखे होत्या. नंतर झालं काय की पाच वर्षानंतर त्याच्यानंतर जी निवडणूक लागायला पाहिजे होती ती निवडणूक लागली नाही, लक्षात घ्या. आणि तिथून पुढं प्रशासन आलं आणि प्रशासन आल्यानंतर बरीच कामं अशी कामाची अधोगती झाली किंवा थोडी खोळंबली किंवा काही योजना कागदावरच राहिल्या. आणि एक चार ते चार वर्ष निवडणूक न झाल्यामुळं त्या ठिकाणी प्रशासन आल्यामुळं ह्या बरीच कामं थोडी राहिली आणि त्या कामाची उणीव भरून काढण्यासाठी तरुण तडफदार आणि तरुणांना नवनिर्वाचित ह्या गटाचा नवनिर्वाचित चेहरा, तालुक्याचा आशावादी चेहरा ह्या जवळा जिल्हा परिषद गटामध्ये सूर्यदित्य दादा उर्फ यशराजे साळुंखे पाटील हे या गटामध्ये निवडणूक लढवत आहेत. ते निवडणूक लढवणार आहेत, निवडणूक जिंकणार आहेत असा मला ठाम विश्वास वाटतो.
नाही, आता काय आहे, जे नवीन उमेदवार आल्या आलेले आहेत त्याच्यामागं काय या गटातील काही लोक पाठीमागं लागलेले आहेत की त्यांचं जे काय डाम दिले, कुठं बाकडे दिले, हे दिले, ते दिले. त्यामुळे माझा प्रश्न असा होता की तत्वनिष्ठा ही सर्व लोक त्यांच्या मागं लागलेत का?
शंभर टक्के तसं म्हणायला काय हरकत नाही, कारण आत गेल्या ह्या तालुक्याचा इतिहास म्हणलं तर खरं तर महाराष्ट्राच्या नकाशावरचं एक चित्र वेगळं असतं आणि ह्या तालुक्याचं राजकारण आणि नेते मंडळांचं चित्र थोडं वेगळं असतं. स्वर्गीय भाई ऋषितुल्य आमदार भाई गणपतराव देशमुख साहेब असतील, एवढ्या वर्षाची त्यांची एक निष्ठा, एक पक्ष, एक निष्ठा, एक वचन, एक पत्नी अशा सगळ्या गोष्टीला तत्वानं राजकारण केलं आणि त्यांच्यावर सुद्धा प्रभाव होता क्रांतिसिंह नाना पाटलांचा. सांगली जिल्ह्याचे येडे वाडी येडे निपाणी काय तर गाव आहे त्या त्यांचं, तर त्या त्यानंतर बा स्वतंत्रानंतर शेतकरी कामगार पक्षाचा त्यांच्यावर प्रभाव होता आणि स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख साहेबांनी सुद्धा त्यांच्याकडं पाण्यासंदर्भात मागणी केली असतील. एकोणीसशे पासष्ट सालाला सुद्धा कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील लढले. त्यानंतर काम करत असतानाच त्यांची देवाज्ञा झाली आणि तिथून पुढं थोडं विकास कामं खोळंबली आणि त्या काळात सुद्धा म्हैसाळ टेंभू योजनेसाठी त्यांनी एक क्रांती केली अस असं आम्हाला वाटतं. आणि आताची तत्वनिष्ठा म्हणतो आपण ते कुठं काही दिसत नाही. एक एक ठेकेदारी असो किंवा एक फसवणूक असो किंवा पैसे कुठनं तर आणायचे, पैसे घालायचे त्या गटामध्ये, नंतर ते जे पुन्हा आपण ते पैसे दुप्पट तिप्पट पद्धतीनं म गोळा करायचे, अशा पद्धतीचं एक कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर राजकारण केल्याने करतात. तसंच कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील हे एकोणीसशे पासष्ट सालापासून जनतेच्या सेवेत आहेत. त्याच्यानंतर आदरणीय दीपक आबा साळुंखे पाटील आहेत, त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून आपले डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेबसुद्धा ह्या रिंगणात आहेत. आजपर्यंत बरेच डॉक्टर साहेब आम्ही पण बघितले, परंतु बा डॉक्टर बाबासाहेब देशमुखसुद्धा हे असे डॉक्टर आहेत, बरेच डॉक्टर म्हणजे भूल देऊन इंजेक्शन करतात, पण हे एकमेव असे डॉक्टर आहेत की बिन भूल देता ऑपरेशन करतायत. आणि हे फक्त डॉक्टर आणि पेशंटसाठी नाही, समजने वालों को इशारा
इशारा काफी है. अच्छा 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 अच्छा. नाही, आता हे जे काही चालू आहे, लोक भूलथापांना बळी पडणार नाहीत या गटातील.
कोणत्याही खोट्या अपप्रचाराला, भूलथापाला बळी पडणार नाहीत. कारण मला अभिमान वाटतो यश राजन यांच्याकडं, सूर्यदित्य दादा यांच्याकडं कोणतेही पद नाही, पण ते कायम सकाळ उठून जी लोकांची कामं करतात, काय संजय गांधी निराधार योजनेचे असो, काय एस टी बसेसचे वयस्कर लोकांना पास काढण्याचा असो, गटामध्ये फिरत असो, जात पात धर्म पक्षपात त्यांनी कधी पाहिला नाही आणि याच माणुसकीच्या बळावर त्यांना जवळा जिल्हा परिषदच्या गटातून एक उमेदवारी देण्यात आलेली आहे.
हं. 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 आता गेल्या चार पाच दिवसापासून तुम्ही या प्रचार यंत्रणेमध्ये आहे, लोकांच्या अशा मागण्या काय आहेत?
आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की ह्या गावामध्ये ह्या भागामध्ये फार पूर्वीपासून लयना थोडा विकास होत गेलेला आहे, परंतु का कालांतरानं तो विकास थोडा मागं पडत गेला आहे.
हं. हं.
आता जवळ जवळा वार्ड क्रमांक दोनमध्ये चौंडेश्वरी मंदिराच्या मध्ये एक बोर घेतला हापसा, त्यानंतर खाली नारायण मंदिरामध्ये घेतला, असा चव्हाण वस्तीकडे हरी चव्हाण यांच्या वस्तीच्या शेजारी घेतला.
हं.
पुन्हा पहिलं पूर्वी कुठेही रस्ते नव्हतं, मग रस्तं केलं, त्यानंतर डाम वगैरे केलं, त्यानंतर समाज मंदिर बांधण्यात आली, महिलांसाठी शिलाई मशीन वाटप करण्यात आल्या आणि त्याच महिलांच्या बचत गटासाठी अनुदानसुद्धा देण्यात आलं.
हं. हं. हं.
आणि खरं तर आता सूर्यदित्य दादा ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य होणारच आहेत ह्यामध्ये आम्हाला कोणतीही शंका नाही, परंतु जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर जी काय पद्धत असते की बाबा मीटिंग घेणं, संयुक्त बैठका घेणं, सोलापूर जिल्हा नियोजन समिती डी पी डी सीमधून काय कामांचा तिथं कामांची मागणी करणं आणि त्या सोलापूर जिल्ह्याच्या डी पी डी सीमधून कामाची मंजुरी मिळवणं आणि मग शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा पायाभूत सुविधा विकास करण्यासाठी त्या ठिकाणी मदत करणं.
हं. हं. हं.
पण नेमकं ह्या वेळेस काय झाले सांगतो मला, सूर्यदित्य दादा उद्या सदस्य होणार आहेत. डी पी डी सीची जिल्हा नियोजन समितीची बैठक ही ती निवडून आल्यानंतर होणार आहे, परंतु जवळ्याच्या वाड्यामध्ये आपल्या बारा बलोतीदार अठरा पगड जाती धर्मातील समाजाचं कुटुंब प्रमुख आदरणीय दीपक आबा साळुंखे पाटील यांनी मीटिंग अगोदरच घेतलेली आहे, जिल्हा नियोजन समितीनंतर आहे, सदस्यपद उद्या निवडून येणार आहेत.
हं.
आणि त्या मीटिंगमध्ये त्या नियोजनामध्ये सांगितलं की वार्ड क्रमांक तीनमध्ये कमीत कमी नऊ ते दहा डी पी पोल ह्या सगळ्या गोष्टी त्यांना पोच केल्यात. व वार्ड क्रमांक तीनमध्ये पांढरवस्तीला डाम एक चौदा ते पंधरा डाम देण्यात आलं. असं प्रत्येक ठिकाणी जी काय जिल्हा नियोजन समितीतून आपण जी काय प्रस्ताव तयार करून पाठवून मग नियोजनाला मंजुरी मिळते, ते निवडून येण्याच्या अगोदरपासूनच वाड्याच्या नियोजन समितीपासून चालू आहे.
हं. हं.
दुसरी गोष्ट काय आहे की आता लोकांची किंवा कोणाचं किंवा विकास किंवा दोन दिवस काय तर होणार आहे किंवा लोकांची काय अपेक्षा असा तुमचा प्रश्न आहे.
हं.
मुळात विकास म्हणजे काय ही पहिलं लक्षात आलं पाहिजे.
हं. हं.
काय तर दोन दिवसात येणार, काय तर किरकोळ गोष्टी करणार आणि विकास केला.
हं.
विकास या गोष्टीची व्याप्ती खूप मोठी आहे. विकास म्हणजे काय तर शाश्वतपणा पाहिजे, पिढ्यानं पिढ्यानं चालत आलेलं काम पाहिजे. काय तर विकास त्याला म्हणत असते.
हं. हं.
हा काय विकास नसतोय. कुठल्या गोष्टी काय तर किरकोळ गोष्टी केल्या, काय तर क्षणिक मागणी आहे त्या पूर्ण केल्या म्हणजे विकास नाही, तो तो वैयक्तिक विकास झाला.
हं. हं.
दोन हजार सोळा साली अकरा एप्रिल दोन हजार सोळाला मिरजहून पाण्याची ट्रेन लातूरला जात होती.
हं. हं. हं.
दोन वर्ष दोन टर्म एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तीन, दोन हजार चार ते दोन हजार आठ अशी दोन टर्म मुख्यमंत्रीपद महाराष्ट्राचं भूषवलेले विलासराव देशमुख यांनी दोन टर्म मुख्यमंत्रीपद भूषवलं. खरं परिस्थिती दोन हजार सोळाला थोडी पाण्याचं दुर्भिक्ष होतं, दुष्काळाची परिस्थिती मोठी होती.
हं.
त्या टायमाला मिरजहून पाणी तिकडं जात होतं. नव्वद कोटीचं रेल्वेनं बिल दिलं महानगरपालिकेला लातूरला.
हं.
मग त्या मुख्यमंत्र्यानं ती काय आठ वर्ष मुख्यमंत्री होता म्हणून त्याला पाण्याचं नाही करता आलं किंवा त्याचं ती विकासाकडे लक्ष नव्हतं अशातला गोष्ट नाही, शाश्वतपणाची असतो.
हं.
आणि त्याच दोन हजार सोळाला जवळ्यात आमच्या दोन हजार सोळा काय मला जसं माहीत आहे किमान एक माझ्या वयाच्या हिशोबाने विचार केला तर दोन हजार पाचपासून आज तागायत जवळ्यात टँकर म्हणून विषय नाही.
हं.
विकास कशाला म्हणतोय आपण? पाणी, रस्ते, वीज, आरोग्यसेवा ह्या चारी बाबतीत विचार केला. मला जसं आठवते आजचा जर विचार केला तर मागच्या चार आठ दिवसाखाली कधी लाईट गेली नाही जवळ्यात आमच्या.
बरं. काय ह्याचं काय कारण आहे नेमकं? म्हणजे टँकर मुक्त म्हणजे काय काय केलंय नेमकं आबाने?
टँकर मुक्त म्हणजे हेच म्हणायचं होतं मला की शाश्वत विकास जो असतो हा आबांनी पूर्वीच ओळखला होता की आज गाव एवढं मोठं आहे, लोकसंख्या एवढी मोठी आहे, त्यासाठी काय तर पाण्याची शाश्वत व्यवस्था असावी.
हं. हं.
आज पाऱ्याचं तळा असू द्या, जवळ्याचं तळा असू द्या, मोटर, विहीर, एवढ्या पाण्याची व्यवस्था शाश्वतपणाने केली आहे की किती जरी दुष्काळ पडला काय जर झालं तर नव्याण्णव टक्के जवळ्याला पाण्याची कमतरता भासणार नाही.
हं.
मुळात विकासावरच बोलायचं असेल तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ना.
हं.
मग कुठं तर काय तर कुठं तळं काय मग करायचंच आहे ना तुम्हाला विकास. पायपा चार टाकण्यापेक्षा एक चार हजार आठ हजार पायपा टाकून कुठलं तर पाणी आणा, विकास म्हणता येईल ना त्याला.
हं, हं, हं.
चार पायपानं विकास होत नसतो. थोडं राजकारण समजून घ्या, लोक आता येडी राहिलेली नाहीत. प्रत्यक्षात विकास कशाला म्हणायचा आहे, विकास कोण करते, आत्तापर्यंत कोणी केला आहे, आणि विकास म्हणजे ह्या चार पायाभूत गोष्टी आहेत, ह्या आबांनी दिलेल्या आहेत त्या.
हं.
त्यामुळे आता बाकीच्यांनी विकासावर काय बोलू नये.
हं.
विकासावर बोलणे इतपत त्यांची आणखी उंची नाही. फार तर ह्या निवडणुकीला प्रयत्न करावा, पुढल्या निवडणुकीसाठी तयारी करावी, ह्याच्यापेक्षा विरोधकांनी दुसरं काय करू नये.
हं. हं. म्हणजे या निवडणुकीची तयारी आता करायची आणि त्याच्यानंतर निवडून येण्याचं स्वप्न पाहावं असं तुम्हाला म्हणायचं आहे.
प्रत्यक्ष तीच आहे ना, कारण तुम्ही काय करणार आहे, तुम्ही काय नुसतं असं एवढंही केलं ती केलं ह्याला विकास म्हणून मी एवढं करतोय मी एवढं करतोय, नाही उपयोग त्या गोष्टीचा.
हं. काम पाहिजे. हं, हं, हं.
तुम्ही काय तर ठोस काय तर करा. तुम्ही म्हणू नका, लोकांनी म्हणलं पाहिजे तुम्हाला की बाबा ह्या माणसानं काहीतरी केलं.
हं, हं. हं.
आज जवळ्यासारख्या गावात विचार केला तर जवळजवळ ऐंशी नव्वद पंच्याण्णव टक्के कॉन्क्रिटीकरण पूर्ण आहे.
हं.
असं काय मोठी गोष्ट आहे की आबांकडे असं काय मोठं मंत्री होते, मुख्यमंत्री होते, आबांचे वडील कोण उपमुख्यमंत्री होते, काय विषय नाही. खरं एक जिद्द होती, स्वतःला राजकारणात समाजकारणात वाहून घेतलेलं नेतृत्व होतं. त्यांच्या काय डोक्यात काय कल्पना होत्या गावाबद्दलच्या ह्याबद्दलच्या, प्रत्यक्षात त्यांनी उतरवले त्या. आणि शेवटी मी मगाशी म्हणल्याप्रमाणे प्रत्येक माणूस हा पूर्ण शंभर टक्के जे ठरवलेलं असते ते शंभर टक्के होऊ शकत नाहीत. काय गोष्टी राहिल्या असतील, काय गोष्टी होणार असतील, होणारच आहे त्या होतील ह्याच्यावर विश्वास आहे. आबाने आत्तापर्यंत केलेलंच आहे, होता येईल तेवढं स्वतःला जेवढं जमते तेवढं केलेलं आहे. खरं उगं काय तर भूलथापाला ही आता जनता नाही बळी पडणार, ती दिवस आता राहिलेले नाहीत. येड्याचं राजकारण संपलेलं आहे. असं आता उगं विनाकारण लोकांना येड्यात काढून आपल्याला चार मतं पडावी म्हणून मी मगाशी म्हणल्यासारखं ह्या वर्षी प्रयत्न जरूर करावा. पुढच्या वर्षी त्याच्या पुढच्या वर्षी जर तुम्ही काम केलं तोपर्यंत टिकून राहिला इथं, एवढं पण असं नाही. आज आबांनी एवढ्या वर्षी इलेक्शन केलं, पंचवीस वर्ष भाई गणपतराव देशमुखांना साथ दिली. आबांनी त्यावेळी एक असा वेगळा झेंडा अपक्षमधून लगेच उभा राहायचं आणि त्यांनाच आमदारकी का मागच्या वेळी दिली की ह्या वर्षी पाहिजे की असं म्हणून रुसून आबा घरी बसले नाही. ते नाही मिळाली ना आमदारी, आमदारकी झाल मिळाल्यानंतर जी काय करायचं आहे ती जर मिळलं तरी आमदारकी मिळल्यासारखं ही आबाने धन्यपद धन्यता मानली.
बर बर.
गणपतराव देशमुखांना साथ दिली, ताकद दिली आणि प्रत्यक्षात कामं आबांनी करून घेतली. जनतेला दुसरं काय पाहिजे? तुम्हाला आमदारकी जी मिळणार आहे त्या आमदारकी जर जनतेसाठी काय कामं होणार असेल तर उपयोगाचे. मग आबाने प्रत्यक्षात आम्हाला ती दिलेली आहे ते, मग कशासाठी म्हणून दुसरा विचार करायचा काही गरजच नाही ना.
बरोबर. आता हे जे काही चालू आहे या निवडणुकीमध्ये सांगोला तालुका विकास आघाडी आहे, डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या कार्यकर्त्यांचे मनोमिलन झालं आहे का या गटामध्ये? जवळा नाही गटामध्ये.
कार्यकर्त्यांचं पहिल्यापासून आबांची आणि स्वर्गवासी भाई गणपतराव देशमुखांची ही पूर्वीपासून पंचवीस वर्ष तीस वर्ष झाली युतीचं.
बर.
कार्यकर्त्यांची नाळ तशी पहिल्यापासून तुटलेली नव्हती. मधल्या काळात आबासाहेबांच्या नंतर बाबासाहेब आले, त्याच्या अगोदर अनिकेत आले होते. त्यावेळी मग थोडं महत्त्वाकांक्षेसाठी, राजकीय महत्त्वाकांक्षेसाठी थोड्या गोष्टी वेगळ्या झाल्या. बरं, आबांनाही असं झालं होतं की एवढ्या वर्ष साथ दिल्या म्हणल्यानंतर मला पण थोडं बघितलं पाहिजे, या हिशोबाने आबांनी पण वेगळा झेंडा घेतला. एक क्षणिक थोड्या दिवसापुरती जी ती एक वेगळी बांधिलकी झाली होती दोघांची, पण तुटली होती. नाही असं नाही, राजकीय तात्विक मतभेद झाले होते त्यामुळं खरं तरी पण जी पहिली मुळातली नाळ होती
तात्विक मतभेद.
ती नाळ आहे अशी घट्ट आहे.
जी आज दोन पिढ्याचं तीन पिढ्याचं शेतकरी कामगार पक्षाचा जो अभिमानानं माणूस कार्यकर्ता सांगू शकतोय की तीन पिढी झाले मी काय पक्षाचं काम करतोय, तशी आमच्या आबांची सुद्धा आज एक एक दोन पिढ्या ज्या आहेत त्या ह्या एक दोन पिढ्या ज्या त्यांची पूर्वीपासून जी नाळच आहे ती आणि काय जर झालं तर ती पहिली गोष्ट आहे, मेंढरात जर एखादं वाघाचं पिल्लू सोडलं त्याच्यावर संस्कार दोन पाच वर्ष झालं म्हणून ती मे शेळीसारखं मेंढरासारखं वरड जरी असलं तर ज्यावेळी जाणीव होणार आहे की बाबा मी मेंढराचं पिल्लू नाही, मी वाघाचं पिल्लू आहे, मी डरकाळीच फोडली पाहिजे, ब्या केलं नाही पाहिजे, तर ती त्याचं त्याचं ती होणारच आहे. शेवटी त्याच्या तोंडनं ती डरकाळी फुटणारच आहे आणि ती वाघ म्हणून पुन्हा जंगलावर राज्य करणारच आहे. हीच आहे असंच ह्याच युती जी झालेली आहे ह्यात हीच झालेलं आहे. थोडं दिवस या कळपात शिरलं होतं एखादं ही आमच्यासारखं आपल्या वाघाचं पिल्लू, ती परत बाहेर येऊन डरकाळी फोडणारच आहे पुन्हा आहे. त्यामुळे कार्यकर्त्यात कुठलीही संभ्रम अवस्था नाही. दोघांनी ठरवलेलं आहे, नेत्यांनी ठरवले, युती झाली म्हणजे शंभर टक्के युतीच आहे, त्यात काय वाद नाही. आणि विकास युतीशिवाय होत नाही ही पण लोकांना माहिती.
आता हे जे जवळा गट आहे किंवा जवळा गाव आहे, तुमचा परिसर आहे, यातून आम्हाला किती लीड भेटू शकते इलेक्शनमध्ये?
एक लक्षात घ्या, <clears throat> स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख साहेब आणि आदरणीय आबा या दोघांच्या विचारातून शिरभावी एक्क्याऐंशी जी योजना आली आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे पाण्याचं टँकर, ते शिरभावी एक्क्याऐंशी योजना ह्या तालुक्यामध्ये राबवली म्हणून सबंध तालुक्यामध्ये पाण्याची समस्या सध्या तर मिटली आहे बरं का. दुसरी गोष्ट, त्यानंतर दुष्काळाची या परिस्थिती वेळेचं आदरणीय दीपक आबा साळुंखे पाटील असतील, स गणपतराव देशमुख साहेब असतील, त्यावेळेस बाबासाहेब देशमुखांचं तर काम चांगलं आहे, सगळ्याच बाबतीत त्यांचं नाव निघल, कौतुकास्पदच काम आहे. परंतु दीपक आबा साळुंखे पाटील ज्यावेळेस विधान परिषदेचे आमदार होते त्यावेळेससुद्धा त्यांनी सबंध महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या कामकाजातून त्यांनी नावलौकिक केला आणि त्याच ना कामाच्या नंतर त्यांना विधान परिषदेचं तालिका सभापती पद देण्यात आलं आणि ते कौतुकास्पद काम सबंध महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आता राहिला विषय, तुमचा प्रश्न कोणता आहे की ह्या जिल्हा परिषद गटामध्ये किती मतं किंवा लीड कसा असेल, <clears throat> तर गेल्या विधानसभेच्या वेळेस तिघही नेते मंडळी उभारले होते आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब ह्यांचं ह्या जवळा जिल्हा परिषद गटामध्ये तुम्हाला <clears throat> त्यांना जी मतं पडली ती एक्क्याऐंशी हजार चौऱ्याऐंशी मतं होती ह्या जवळा जिल्हा परिषद गटामध्ये. आणि नंतर शहाजी बापू यांना नऊ हजार एकशे सोळा मतं पडली आणि दीपक आबा यांना नऊ हजार एकशे चाळीस मतं पडली. तर ह्या दो दीपक आबा साळुंखे पाटील आणि शेतकरी कामगार पक्ष तालुका विकास आघाडीची दोन्हीची बेरीज जरी केली तरी जास्त होते. आता परवाच मग मातंग समाजानं पाठिंबा दिला असेल, त्यांची कामं केलेली असतील, डी पी बसवले असतील, दुष्काळातली काही कामं केले असतील, वाद वादळं ज्यावेळेस आली त्यावेळेस त्यांना शासनाच्या मदतीनं निधी उपलब्ध केला असेल. अशा अनेक चांद्यापासून बांध्यापर्यंत लोकांच्या लोकांची कामं केली. आणि जेवढी काही स सोलापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या ग्रामीण भागातील पा शेतीचा पाया मजबूत करण्यासाठी पंचायत समितीच्या माध्यमातून असेल, जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, मोटर असेल, सोलार असेल, काही आपल्या संजय गांधी निराधार योजना असतील, ह्या सगळ्या योजना अगदी घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम सन्माननीय दीपक आबा यांनी केलेलं आहे. आणि ही उमेदवारी सूर्यदित्य दादा य उर्फ यश दादा, जसं की वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली नासानं मोहिमेत अकरा माणसं चंद्रावर पाठवली आणि त्या ठिकाणी नील आर्मस्ट्रॉंग तिथं चंद्रावर ज्यावेळेस लँड झालं त्यावेळेस त्यांनी पाय ठेवायला भीती व्यक्त केली की बाबा पहिल्यांदाच मी चंद्रावर आलो आहे, जर पाय ठेवला तर भस्म झालो तर किंवा अजून काय काय असा विचार करून थोडं थांबले. त्याच वेळेस दुसरा आदेश नासाकडून आला, Buzz Aldrin go put on चंद्रमा. म्हणजे कोणताही विचार न करता एका क्षणात बज आल्ड्रिननं त्या त्या ठिकाणी चंद्रावर पाय ठेवला आणि इतिहास घडला. तसा सूर्यदित्य दादा यश दादा ही जवळा जिल्हा परिषद गटामध्ये पहिल्यांदा पाऊल ठेवणार आणि इतिहास घडणार म्हणजे घडणार. शेवटी कसं असतं, या उमेदवारीचं काय लोकांना पटतं न पटतं, काय लोक स विरोधात उभारतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांनाच अधिकार दिला आहे, सगळ्या जाती धर्माला तुच्छ लेखू नका म्हणून सांगितलं आहे. त्यामुळे प्रत्येकजण येणार जाणार, उमेदवारी भर अर्ज भरणार. आता यश दादाच्या विरोधात दुसरी जरी आमच्या गावात प्रचाराला आले तरी बी ते आमचंच नारळ मग फोडतील देवाला, आमचंच चिन्ह सांगतील देवाला की ही नारळ फोडायचा आणि आमचाच प्रचार करते ते, बरोबर.
बरोबर.
तर चार चांगली म्हणणार, चार वाईट म्हणणार, हे असं असतं. जगद्गुरू संत तुकोबारायांनी सांगितले त्यावेळेस त्यांना चॅलेंज करणारा माणूस पृथ्वीतलावर जन्मला नाही. तुकाराम महाराजांना कधी एम डी केलं नाही, एम बी बी एस केलं नाही, इंजिनियर झालं नाही, डॉक्टर झालं नाही, पण त्यांच्या विचाराला ह्या संतांच्या भूमीमध्ये त्यांना चॅलेंज केलं नाही. जगद्गुरू संत तुकोबाराय म्हणतात की ढेकणाशी बाजघरं उतार चढ केवढे. म्हणजे एखाद्याला वाटतंय पुढल्या माणसाला की आपला पलंग जा ढेकणाला वाटतं आपला पलंगच आपल्या किल्ल्याप्रमाणे वाटत असतो, त्यामुळे दिवसभर त्याच्यावर चढ उतार करत असतो. अशा ढेकणाच्या सडक्या बुद्धीच्या विचारसरणीला हे जवळागाव कधीही थारा देणार नाही. आणि तुम्ही राजकारण जरूर करा, पण राजकारण करत असताना थोडं जातीचं, सलोख्याचं, एखाद्याच्या पोटाचं तुम्ही कधी अपमानास्पद वागू नका. कुठल्या समाजाबद्दल तुम्ही तुच्छ लेखू नका, कारण कर्मा राजकारण तुम्ही जरूर करा, राजकारण हा क- करणं म्हणजे खऱ्या पुरुषार्थाचा दागिना, लक्षात घ्या.
हं.
पण तेच राजकारण जर एखाद्या जातीवर, भाकरीवर, पोटावर येऊन भांडण तंटण समाजामध्ये तेढ निर्माण होईल स असं राजकारण करून करू नका.
हं.
कारण कर्माच्या न्यायात न्यायालयात त्याला कालही माफी नव्हती, आजही नाही, उद्याही नाही.
हं.
स्वतंत्रता, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय ह्या विचाराची माणसं आहेत.
हं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला हा नुसता जन्म नव्हता, ती एका विचाराचा जन्म होता.
बरोबर.
क्रांतिमाता महात्मा ज्योतिबा ज्यो ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, तर ह्यांना शिक्षणासाठी घरोघरी सांगण्याची वेळ आली त्यावेळेस समाजानं दगडफेक केली.
बरोबर.
त्याच वेळेस फतिमा शेख यांनी घराची दारं उघडली, आत बसवलं आणि शिका, संघटित व्हा आणि लढा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, पुन्हा फुले शाहू फुले आंबेडकरांनी सांगितलं, संत बसवेश्वर महाराज कर्नाटकमधील ब इंगळेश्वर बागेवाडी या ठिकाणी त्यांचा स म्हणजे वर्णभेदाचा त्यांनी हे विरोध केला. आज संत रोहिदास महाराजांची जयंती आहे आज एक जानेवारी दोन हजार सव्वीसला पुण्यतिथी आहे. तर त्यांनी काय संदेश दिला समाजाला की मन चंगा तो कटोती मी गंगा, म्हणजे ज्याचं मन चांगलं आहे, निर्मळ आहे, स्वच्छ आहे, पवित्र आहे त्याला गंगेला जायची गरज नाही, काटवटीत गंगा दिसते. आजचा हा संदेश आहे, आज त्यांची जयंती आहे. असे अनेक माणसं ह्या म भूमीत लढ लढ लढली गेली, त्यांना दगडं मारली गेली आणि त्याच पद्धतीनं आतासुद्धा यशदादा लढतोय, जिंकतोय. चार स समाजकंटक असतात, हे असं चालत असतं आणि त्या त्याला मात देऊनच सकारात्मक कामं करून पुढं जायचं असतं. ह्या विचाराचा आम्ही दीपक आबांचं कार्य करते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे जे सत्य आहे ते सत्य एक ना एक दिवस बाहेर येतच असतं आणि सत्याशिवाय पर्याय नाही असं म्हणायचं तुम्हाला.
अहो, खऱ्याला एक सवय असते लपून बसायची, पण खरं कधीही मरत नाही.
हं. हं.
फक्त त्याला एक सवय खऱ्याला काय की लपून बसायची आणि काय काळ गेल्यानंतर तेच सत्य पुढं येतं आणि ज खो खऱ्याचं खरं, खोट्याचं खोटं असं होत असतं.
हं.
आणि गेल्या नगरपालिकेच्या वेळेस तुम्हाला सांगतो, थोडा काय पराभव झाला म्हणजे समुद्राचं पाणी बरं का, समुद्राचं पाणी जरा काही कमी झालं म्हणजे काही विरोधकांनी मुरुमन सायकलीन कुठं काही दगड बांधकाम आणून समुद्राच्या किनाऱ्यावर बांधायला चालू केलं. पण एक लक्षात घ्या, एक लाट अशी येईल ना, सगळ्यांचे सगळेच गैरसमज दूर होतील.
धन्यवाद.